राहुरी पोलिसांना दारूधंदे सापडत नाहीत म्हणून दारू विक्रीच्या विरोधात आक्रमक झालेल्या महिलांनी राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागामध्ये राजरोसपणे अवैध दारू विक्री सुरू असलेल्या ठिकाणी शुक्रवारी सकाळी संतप्त महिलांनी दारू विक्री करताना एका महिलेस रंगेहात पकडून पोलिसांना जे करता येत नाही ते संतप्त महिलांनी करून दाखवून पोलिसांची अब्रू जनतेसमोर उतरवली आहे. घटनास्थळी बीट हवालदार बाबासाहेब शेळके आले असता संतप्त महिलांनी प्रश्नाचा भडीमार केला. याच दरम्यान या घटनेचे छायाचित्रण करणाऱ्या जालिंदर आल्हाट या पत्रकारांचा मोबाईल हिसकावून घेत दमबाजी केली. पत्रकारास दमबाजी करणाऱ्या पोलिसांवर पोलीस निरीक्षकांनी कारवाई न केल्यास पत्रकार संघटना आंदोलन छेडणारे. पोलिसांच्या आशीर्वादानं सुरू असलेल्या राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागातील अवैध दारू विक्रीबाबत या भागातील संतप्त महिला आक्रमक झाल्यात. या संदर्भात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देऊन या भागातील अवैध दारू विक्री बंद करण्याची मागणी केली आहे. या भागातील कमी वयातील तरुण मुले दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाले आहेत. त्याच दारूमुळे कमी वयातील अनेक तरुण मुले मयत झाली आहेत. या पुढील काळात दारूमुळे कोणी मृत्युमुखी पडला तर त्याची सर्व जबाबदारी राहुरी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांवर राहील आणि त्यांचा अंत्यविधी राहुरी पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांच्या दालनासमोर केला जाईल, असा संतप्त इशारा राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागातील संतप्त महिलांनी दिला होता. मागील आठवड्यात राहुरी पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचारी राहुरी फॅक्टरी येथील अवैध दारू गुत्त्यावर छापा मारण्यासाठी पोहोचतात, परंतु त्यापूर्वी पोलिसांनी झिरो पोलिसांना अवैध दारू गुत्ते बंद ठेवण्यास सांगून निवेदन देणाऱ्या महिलांना तोंडघशी पाडण्यात आले. महिलांच्या तक्रारीवरून छापा मारला, परंतु येथे दारू विक्रीच होत नसल्याचा निर्वाळा पोलिसांनी दिला होता. पोलिसांना दारू सापडत नसल्यानं संतप्त महिलांनी दारू धंद्यावर छापा मारून दारू धंदे पकडून द्यायचा निर्धार केला होता. त्यानुसार संतप्त महिलांनी शुक्रवारी सकाळी दारू विक्री करणाऱ्या सुगंधाबाई प्रेमा पवार या महिलेस रंगेहात पकडून राहुरी पोलिसांना पाचारण केले. घटनास्थळी बीट हवालदार बाबासाहेब शेळके आणि त्यांचा एक सहकारी दाखल झाले असता संतप्त महिलांनी पोलिसांवर आगपाखड केली. दरम्यान घटनास्थळी पत्रकार जालिंदर अल्हाट हे छायाचित्रण करत असताना बीट हवालदार बाबासाहेब शेळके यांनी मोबाईल हिसकावून घेत येथे छायाचित्रण करायचं नाही, तुमच्यामुळे या महिला पोलिसांना आव्हान देत आहे असं म्हणून पोलिसांना पत्रकारासह दमबाजी करण्यास सुरुवात केली. मोबाईल फोडण्याची धमकी दिली. संतप्त महिलांनी पत्रकारांचा मोबाईल मागे द्या, नाहीतर तुम्हाला इथून जाऊ देणार नाही असा इशारा देताच पोलीस हेड कॉन्स्टेबल शेळके यांनी मोबाईल मागे देऊन घटनास्थळावरून काढता पाय घेतला. यावेळी शरद साळवे, लैला शेख, परवीन शेख, रेखा जाधव, सुनीता पवार, रुथ कांबळे, मंगल थोरात, सविता बनसोडे, रोशन शेख, स्वार्थाबाई जाधव, जैतून भाभी, माया साठे, लता जगताप, अलका पठारे, लता साळवे, एलनबाई गायकवाड, परिगा सरोदे, अंजू बोडरे, पल्लवी पवार, रंगुबाई मोकळ, लक्ष्मीबाई पंडित, कविता साळवे आदी महिला उपस्थित होत्या.
आम्ही 10 वर्ष झालं दारू इथलची बंद केली होती.
इथं आंबेडकर पुतळा, आंबेडकर पुतळ्याच्या समोर दारू विकते. इतके लोक आजारी पडलेत तर अक्षरशः ते मेलेत. हा, इतक्या काहींना उपचाराला पैसे नव्हते त्यांच्याजवळ, तर ते असे पोट फुगून गेलेत. तर मग आता आमचं असं हे म्हणणं आहे की ही दारू बंद करावा शासनाने. वर जाऊन वर पोतर आमचं गेलं पाहिजे हे रेकॉर्ड, कारण 10 वर्ष मी दारू बंद केलेली होती. आणि मग आता हे पोलीस लोक पण हे आता हे तर जाऊ द्या, पण इथं चालू का वाली होती का या हप्त्या नेत्यात, हप्त्या नेल्यावर दारू बंद कशी काय होईल? तिथून लगेच सांगा त्यात का आम्ही येणार आहे, आम्हाला काही तिथं सापडलं नाही पाहिजे. हा, लगेच फोन येतो. आम्ही मागच्या वेळेस पण त्या साहेबांना सांगितलं होतं का आम्ही बोलत अस आणि तुमच्याकडे इथं निवेदन देतो आम्ही, तर लगेच आमचं लगेच जात. मग कशी काय दारू यांना भेटणार आहे? हा, यांना दारू. आणि मग परत प्रोसिजर असं का आम्ही आलो तर आम्हाला दारू सापडली नाही. मग तुम्ही जर आल्यावर अगोदर सगळं काही व्यवस्थित सांगा मग.
प्रतिनिधी जालिंदर आल्हाट.